नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहत असलेल्या दृश्यात कुठल्या नदीपात्राचे पाणी आम्ही तुम्हाला दाखवित नाही, तर हे आहे naldurg शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून वाहून वाया जाणारे पाणी. त्याचे असे की naldurg शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनला गळती लागल्याने लाखो लिटर पाणी आज वाया गेले. पाईपलाईनला जिथे कोपरा बसून जोड दिला जातो तिथे सपोर्ट म्हणून तो खड्डा मातीने बुजवून घेणे गरजेचे असते. या पाईपलाईन लगतची माती बाजूला सारल्याने त्या पाईपलाईनला बसवलेला कोपरा हा निसटला आणि पाणी गळती सुरू होऊन लाखो लिटर पाणी वाया गेले. आज आणि उद्या हे सुट्टीचे दिवस असल्याने पालिका कार्यालय बंद असते. कार्यालय बंद असले तरी पालिकेतील महत्त्वाचा विभाग समजला जाणाऱ्या पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी कायम दक्ष राहणे गरजेचे असते. हे वाहणारे सर्व पाणी पाहून इथे मात्र पाणी पुरवठा विभाग झोपलाय की काय अशी शंका येते. या पाणी गळतीवर तातडीने उपाययोजना न झाल्यास नळदुर्गमध्ये पुन्हा एक दिवस उशिराने पाणी पुरवठा होणार हे नक्की. नवीन पाणी पुरवठा योजना अस्तित्वात येण्यासाठी अजून बराच कालावधी लोटला जाणार आहे. सद्यस्थितीत कधी आठ तर कधी दहा दिवसाला पाईपद्वारे पालिका पाणी पुरवठा करीत असल्याने अगोदरच नागरिक हैराण झालेत. अशात ही पाईपलाईनला गळती म्हणजे नळदुर्गकरांच्या नशिबी पाणी संकटाचा सामनाच आला.